राष्ट्रवादी युती काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वात शनिवारी तंबाखू मुक्ती रॅली काढण्यात आली.
यशवंतराव प्रतिष्ठान, सलाम मुंबई फाउंडेशन, जिल्हा परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शाळा यांच्या वतीने तंबाखू मुक्त महाराष्ट्र अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत शहरात पदयात्रा काढण्यात आली. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. शहरातील सिडको नाट्यगृह येथे पदयात्रेची सांगता झाली. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री आर आर पाटील यांचा कर्करोगानेच मृत्यू झाला. महाराष्ट्राच्या या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली देण्यासाठी यशवंतराव प्रतिष्ठान आणि सलाम मुंबई फाउंडेशनच्या वतीने तंबाखूमुक्त महाराष्ट्र अभियान संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून औरंगाबाद शहर तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ मुक्त करण्यासाठी या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री राजेश टोपे, आमदार सतीश चव्हाण, आमदार चिकटगावकर, यशवंतराव प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश राऊत, अभिजित देशमुख, सलाम मुंबई फाउंडेशनच्या राजश्री कदम यांची उपस्थिती होती. शहरातील टीव्ही सेंटर चौक येथून या पदयात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेत चिमुकल्या विद्यार्थ्यांसह युवक आणि शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदविला. पदयात्रेत स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई या देखाव्यांसह सिगारेटचे अंतयात्रेचे जिवंत देखावे नागरिकांचे आकर्षणाचे केंद्र ठरले. यावेळी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थिनी पूजा मोरे हिने विद्यार्थ्यांच्या वतीने तंबाखूमुक्त शहरासाठी विद्यार्थ्यांच्या मागण्यांचे पत्र खासदार सुप्रिया सुळे यांना दिले. या पत्रामध्ये शहर तंबाखूजन्य पदार्थांपासून मुक्त व्हावे यासाठी दोन हजार तीनच्या कलम चार पाच सहाची प्रभावी अंमलबजावणी करावी, खाजगी संस्थांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि सलाम मुंबई फाउंडेशनच्या तंबाखूमुक्त महाराष्ट्र अभियानात सामील होण्यासाठी पुढाकार घ्यावा, शहरात व्यसनमुक्ती केंद्र स्थापन करावे, तंबाखूजन्य पदार्थांवर मोठ्या प्रमाणात कर आकारण्यात यावा, शाळा आणि संस्थानांच्या परिसरात असलेल्या टपऱ्यांवर कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात यावी, शालेय अभ्यासक्रमातून तंबाखूच्या दुष्परिणामांची माहिती द्यावी, शाळेतील वार्षिक आरोग्य तपासणीवेळी आरोग्य पदाधिकाऱ्यांच्या वतीने तंबाखूमुळे होणारे दुष्परिणाम जाणीवपूर्वक विद्यार्थ्यांना सांगावे या मागण्यांचा समावेश आहे.
माझं नाव कोणाला माहिती आहे? काय आहे माझं नाव? माझं नाव सुप्रिया सुळे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आर आर पाटील माहिती आहेत काय? आर आर पाटील कधी वारले? आत्ताच ना? ते कशामुळे वारले माहिती आहे? त्यांना कॅन्सर कशामुळे झाला? गुटखा आणि तंबाखू खाऊन. आता आर आर पाटलांना वाटलंच नव्हतं आपल्याला कॅन्सर होईल, पण झाला ना. म्हणजे आपण आता काय करायला पाहिजे? तंबाखू मुक्त भारत. Very good. त्यामुळे मी तुम्हाला आज एवढाच संदेश द्यायला आले. यशवंतराव चव्हाण माहिती आहेत का नाही? कोण होते?
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांच्या नावाने एक संस्था आदरणीय पवार साहेबांनी काढली आहे. त्या संस्थेत मी काम करते. तुमच्या शिक्षिका करतात ना तुमच्या संस्थेत काम, तसं मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये नोकरी करते. आणि त्या काम करत असताना तिथे आम्ही एक आता जागृती केलेलं आहे. माननीय आर आर पाटील हा महाराष्ट्राचा मोठा नेता होता का नाही? आबांनी काय काय केलं आपल्यासाठी तुम्हाला माहिती आहे? काय केलं? पोलीस भरती केली. स्वच्छतेचं अभियान पहिल्यांदा आर आर पाटलांनी पंधरा वर्षापूर्वी महाराष्ट्रात सुरू केलं. जिथे प्रत्येक घरामध्ये टॉयलेट असलं पाहिजे हे आर आर पाटलांनी सुरू केलं. आठवतं का नाही तुम्हाला? तुम्हाला माहिती नसेल तर तुमचे शिक्षक तुम्हाला उद्या सांगतील, खूप शिक्षक आहेत तिथे. त्याच्यामुळे आर आर पाटील हा महाराष्ट्राचा असा सुपुत्र होता, त्यांनी फक्त महाराष्ट्राला कार्यक्रम नाही देशाला कार्यक्रम दिलेले आहेत. त्याच्यामुळे आबांची एक आठवण म्हणून आपण सगळ्यांनी आबांना श्रद्धांजली देऊया की महाराष्ट्रात आणि नंतर देशामध्ये तंबाखू आणि गुटखा मुक्ती व्हावी याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
शब्द माझं भाषण संपवणार. मित्रांनो, जो काही बारकाईने अभ्यास करण्यात आला, आपण तंबाखू असेल किंवा कोणतंही असेल, दारू असेल, कोणतीही अंमली पदार्थ असेल, ह्या सगळ्या सवयी का लागतात? त्याचं कारण एकच आहे की आपण एकतर आई वडिलांकडे पाहून ते शिकतो, मित्रांकडे पाहून शिकतो, काही नातेवाईकांकडे पाहून शिकतो आणि नाही काही तर खूप मोठी ऍडव्हर्टिजमेंट असते, त्या ऍडव्हर्टिजमेंट मध्ये आपण तरुण असतो, त्यामुळे तरुणांमध्ये एक जोश असतो की काहीतरी करून दाखवायचे आणि त्या ऍडव्हर्टिजमेंट मधून काही आपण शिकतो. त्यामुळे मित्रांनो, याचा परिणाम काय होतो याच्याही ऍडव्हर्टिजमेंट सरकारच्या वतीने दिले जातात. कॅन्सर होतोय, आपले फुफ्फुस निकामी होत आहेत, आपल्याला तोंडाचा कॅन्सर होतो, आपलं हृदय विकाराचा झटका येऊ शकतो आणि आपलं जीवन संपू शकतं. त्यामुळे एवढे मोठे परिणाम आपल्याला माहिती असताना सुद्धा आपण या सगळ्या सवयीकडे आपण सवयीवर मात करत नाहीये. आणि म्हणून आपल्याला देवानी बुद्धी दिली आहे, विवेक दिलाय, त्या सगळ्याचा वापर करून हा सगळा परिणाम आणि आपलं दुःखदायी जीवन होऊ न देण्यासाठी आज आपण सर्वांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, सलाम मुंबई फाउंडेशन आणि त्यापेक्षा सुद्धा सर्वात महत्वाचं या सगळ्या दोन्ही संस्थेच्या साठी आत्मा असलेल्या आणि आपल्या सर्वांना एकत्र करून या ठिकाणी एक प्रकारचा चांगला मेसेज, संदेश देण्याचं काम ज्यांच्यामुळे झालं त्या सुप्रियाताई आज सबंध पाच सात किलोमीटर आपल्या बरोबर चालल्या, आपल्या सर्वांना एक प्रकारचा संदेश दिला आणि त्या माध्यमातून आपण आता आयुष्यभरामध्ये ही गोष्ट विसरता कामा नये. कोणीही आयुष्यामध्ये तंबाखूला हात सुद्धा लावता कामा नये, प्रयोग सुद्धा करता कामा नये, चव सुद्धा बघता कामा नये. ही महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
या पदयात्रेत औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदविला होता.
Twenty-nine seconds.